नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत झटपट होणारा असा टमॅटोचा भात. आता त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हा आहे चिरलेला टमॅटो, ही आहे टमॅटोची पेस्ट 1 वाटी, हे 2 कांदे चिरून घेतले. नंतर हे आहे तमालपत्र, दालचिनी, हा लसूण चिरून घेतला आहे, तिखट, मीठ, आल्याची पेस्ट, 4-5 लवंगा आणि 4-5 मिरे, आणि हा 2 वाटी तांदूळ धुवून ठेवला आहे. आता कढईत आपण तेल घालूया 4 चमचे. त्याच्यात आता लवंग, मिरे, तमालपत्र, दालचिनी, थोडे जिरे, आता जिरं तडतडलं, हे लसूण बारीक चिरलेला, हा कांदा, आता ही आलं, आता थोडा कांदा शिजला की आपण त्याच्यात टोमॅटोची पेस्ट घालूया. आता आपण याच्यामध्ये हे तांदूळ घालणार आहे. आता या टोमॅटोच्या फोडी पण घालूया. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आणि हे तिखट जर लाल असेल तर भाताला चांगला लाल रंग येतो. कोणी कोणी ह्याच्यात रंग पण घालतात, पण आपल्याला तिखट आणि टोमॅटोचाच रंग चांगला येतो. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालूया.
आता हे आपले तांदूळ सगळं परतून झालं आहे. आता हे कुकरमध्ये आपण लावणार आहे. हा आता परतलेला तांदूळ आपण कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतला आहे. हा आता कुकरमध्ये ठेवून आपण त्याच्यामध्ये 2.5 पट पाणी घालूया आणि तुम्हाला कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे पाणी करू शकता. आता आपण कुकरमध्ये ठेवला आहे भात. आता 2 शिट्या झाल्या की आपण तो काढू. हा आपला टोमॅटोचा भात तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.